आई कमला भवानीच्या चरणी प्रार्थना करून आम्हाला जे संघटनेचे मार्गदर्शन यश कल्याणीचे अध्यक्ष गणेशजी करे पाटील साहेब आज उपस्थित नसल्यामुळं त्यांच्या वतीने यश कल्याणीचे जे कार्य सांभाळलंय आपले असे इंग्लिश टीचरचे सोलापूर जिल्हा अध्यक्ष कल्याणराव साळुंके सर यांनी ते पण यश कल्याणीच्या वतीने कार्यक्रम सहभागी आहेत. आज 26वा कारगिल विजय दिवस च्या कार्यक्रमासाठी आपण यश कल्याणी सेवाभावी संस्थाच का निवडली आणि दरवर्षी हा कार्यक्रम यश कल्याणी सेवाभावी संस्थेमध्येच का होतो, त्याचं एक कारण आहे की जी यश कल्याणी सेवाभावी संस्था ज्यांनी स्थापित केली त्या लीलाताई दिवेकर यांची आज पुण्यतिथी सुद्धा असते. त्यामुळं आम्ही दरवर्षीचा हा कार्यक्रम यश कल्याणीमध्येच साजरा करतो. आणि योगायोगाने 26 जुलै हा पाकिस्तानवर विजय मिळवलेला भारत देशाने ती तारीख आणि लीलाताई दिवेकरांची 26 जुलै पुण्यतिथी तारीख एकच असल्यामुळं आम्ही हा यश कल्याणी सेवाभावी संस्थेमध्ये कारगिल विजय दिवस साजरा करतो. आजच्या या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आपले संदेशचे पत्रकार आणि समाजसेवक, अध्यक्ष ग्राम सुधार समिती करमाळा ॲडव्होकेट बाबुरावजी हिरडे साहेब यांनी स्वीकारल्याबद्दल त्यांचं सामाजिक कार्य अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. त्यांचंही आजी माजी सैनिक संघटना आणि यश कल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही स्वागत करतो. आपले डॉक्टर विलासजी मोठे साहेब, मोठे हॉस्पिटल करमाळा, जे यश कल्याणीच्या पाठीमागं आहेत, त्यांचं सुद्धा आपल्या संघटनेसाठी आणि यश कल्याणी सेवाभावी संस्थेसाठी मोठं योगदान असतं. त्यांचं सुद्धा संस्थेच्या आणि संघटनेच्या वतीने आम्ही स्वागत करतो.
मेजर साहेब, आता कारगिल विजय दिवसानिमित्त करमाळा येथील यश कल्याणी सेवा भवन या ठिकाणी कारगिल विजय दिवसाचा कार्यक्रम संपन्न झाला, काय सांगाल?
आज देशभरामध्ये 26 जुलै 2025 हा 26वा कारगिल विजय दिवस साजरा केला जातो. 1999ला भारत पाकिस्तानमध्ये कारगिल सेक्टरमध्ये हे युद्ध झालं होतं का पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी आपल्या सीमेत भागामध्ये अतिक्रमण केल्यानं त्यामुळे तत्कालीन प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी यांनी हे जाहीर केलं होतं की ह्यांना खदडून लावायचं. तर भारतीय सैन्याने यशाची पराकाष्ठा करत हे 26 जुलै रोजी विजय ऑपरेशन नावाने लॉन्च केलेलं हे युद्ध 26 जुलै 1991ला विजय हासिल केला. आज त्याच संदर्भात त्याला 26 वर्षे पूर्ण झाली. त्या औचित्य साधून आपण दरवर्षी यश कल्याणी सेवाभावी भवनमध्ये आजी माजी सैनिक संघटना करमाळा आणि यश कल्याणी सेवाभावी संस्था या संयुक्त विद्यमानाने आपण कारगिल विजय दिवस हा मोठ्या उत्साहात साजरा करतो.
या ठिकाणी काही विशेष सन्मान देखील करण्यात आले. ते विशेष सन्मान करण्याचं काय कारण सांगाल?
आजच्या दिवशी जे कारगिल युद्धामध्ये जे भारत मातेसाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेले सैनिक, त्यांचे कुटुंबीय, शहीद परिवार, सैनिक परिवार आणि ज्यांनी कारगिल युद्धामध्ये आपल्या यशाची पराकाष्ठा करून हे युद्ध जिंकले असे आपल्या तालुक्यामध्ये अनेक भरपूर सैनिक आहेत. त्यांचा दरवर्षी आम्ही कारगिल योद्धा या नावाने सन्मान करतो, शहीद कुटुंबांचा सन्मान करतो, शहीद परिवाराचा सन्मान करतो, वीर माता, वीर पिता, वीर पत्नी यांचासुद्धा आम्ही या दिवशी सन्मान करतो आणि जे वीर शहीद झाले त्यांना आदरांजली अर्पण करतो. आणि आपल्या तालुक्यातील काही विशेष पुरस्कार आजी माजी सैनिक संघटना आणि यश कल्याणी सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही दरवर्षी ह्याच्यासाठी देतो की काही पत्रकार बांधव समाजासाठी काम करतात. आम्ही जरी भारत मातेचे सेवा करीत असलो तिथं बाहेरही दुश्मनाला आम्ही हे करतो, तिथं रोखून धरतो. पण खरे जे आपले जे अंतर्गत जे काय समस्या मांडण्याचे शेतकऱ्यांचे असतील, सैनिकांचे असतील, अनेक समाजातले प्रॉब्लेम मांडले असतील, पत्रकार बांधव ते करत असतात. त्या निमित्ताने आम्ही पत्रकार बांधवांचा सन्मान यावर्षी ठेवला होता. संघर्ष न्यूजच्या आपले ऑनर सिद्धार्थ वाघमारे साहेब जे सततत्पर करमाळा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्यरत असतात, त्यांचासुद्धा आम्ही कारगिल एक सैनिक पत्रकार म्हणून या प्रकारे आम्ही त्यांचा सन्मान केला. त्याच्यानंतर बहुजन पत्रकार संघाचे आमच्या आशाताई चांदणे यांचा पत्रकार केला. त्यानंतर कृषी क्षेत्रात जय जवान जय किसानचा नारा हर हमेशा इथं लाल बहादूर शास्त्रींनी दिला होता. त्याच अनुषंगावर आम्ही जय जवान जय किसानच्या माध्यमातून निवृत्त झाल्यावर शेती करतो. अशा प्रकारे जे अलग अलग तंत्रज्ञान येतात त्या हिशोबाने जे कृषी क्षेत्रातले उत्तुंग यश प्राप्त केलेले आपले रणजित नाईक निंबाळकर, आधुनिक टेक्नॉलॉजीद्वारे शेती कशी करावी, बीज रोपण करावं, त्यांचासुद्धा आम्ही सन्मान केला. आणि या पर्यावरणाला, ह्या निसर्गाला समतोल राखावं अशा वृक्षप्रेमींचा आम्ही सन्मान केला.
ॲडव्होकेट बाबूराव हिरडे, त्याचप्रमाणे निलेश मोटे आणि अजय तोरड डॉक्टर यांनीसुद्धा आजी माजी सैनिकांसाठी त्यांनी त्यांच्या काही घोषणा देखील केल्या. त्यांची जी सेवा आहे ती काही प्रमाणात मोफत देणार असल्याची त्यांनी घोषणा केली. परंतु आतापर्यंत हे असे कार्यक्रम झाल्यानंतर, कोणतेही कार्यक्रम झाल्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या घोषणा केल्या जातात, परंतु त्या घोषणा पूर्णतः सत्यामध्ये उतरत नाहीत, त्याचं पालन होत नाही. काय सांगाल?
असं आता आमच्या सैनिकांचे कार्यक्रम हे क्वचितच 15 ऑगस्ट असेल, 26 जानेवारी असेल, कारगिल विजय दिवस असेल, 1971च्या लढाईतल्या जे योद्धे होते त्यांचा सन्मान असेल, अशा ह्या संदर्भात आम्हाला म्हणजे कार्यक्रमानंतरच घोषणा कधी केल्या त्यांना असं झालं आहे असं कधी नाही. पण आमचे डॉक्टर अजय थोरट, विठाई मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल करमाळ्यात हे पहिलं हॉस्पिटल आहे की आम्हाला ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून नाही, त्यांनी आधीच आम्हाला OPD free केलेली. माजी सैनिक आणि सैनिकाच्या कुटुंबाबद्दल, देशभक्तीबद्दल जे त्यांचं प्रेम आहे त्यांनी ऑलरेडी केलेलंच आहे. त्याच्यानंतर डॉक्टर आहेत, पत्रकार आहेत, वकील आहेत. आता त्यांनासुद्धा असं वाटायला लागलं की सैनिकांच्या खरंच समस्या आहे. आम्ही ह्या सैनिक संघटनेच्या माध्यमातून हर हमेशा समाजामध्ये तुमच्यासमोर आम्ही येत असतो. त्याप्रमाणे आता दुसरे डॉक्टर आपले निलेश मोठे साहेब यांनीसुद्धा 1444 अशा वयोगटातील आमच्या बहिणींना, माता भगिनींना त्यांनी स्त्रीरोग तज्ञ असल्यामुळे त्यांनी ती OPD free केली आहे. हे कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने आणि यश कल्याणीचे संस्थापिका लीलाताई दिवेकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त ती जाहीर घोषणा त्यांनी केलेली आहे. त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि आपले कार्यक्रमाचे अध्यक्ष आबा हिरडे आबा ह्यांचे तर आम्हाला पहिल्यापासून मार्गदर्शन की जसं यश कल्याणी सेवाभावी संस्थेचे दरे पाटील यांनी आम्हाला तळहातावर उचलून धरलं एका, तसंच हिरडे आबांनी सुद्धा दुसऱ्या तळहातावर सैनिकांना मार्गदर्शन करत जो आधार दिला, जे मार्गदर्शन केलं, त्यांचं कौतुकास्पद आहे. त्यांच्याकडून फक्त आम्हाला कौतुकाची थापा ह्याचीच अपेक्षा आहे. आणि त्यांनी बी जाहीर केलं की जे बी काय वकिलाची फी असेल ती मी कधीच घेणार नाही सैनिकांना आणि सैनिकांच्या कुटुंबाकडून. त्यांनी सुद्धा जाहीर केलं, त्यांचं सुद्धा आम्ही संघटनेच्या वतीने खूप खूप आभार.
करमाळा तालुक्यामध्ये सध्या कोणताही अपघात झाला किंवा कोणाला इमर्जन्सी असेल तर करमाळा तालुक्यामध्ये माजी सैनिकांची ॲम्ब्युलन्स, रुग्णवाहिका तत्परतेनं त्या ठिकाणी पोचते. त्यांचं कार्यही चांगलं आहे. काय सांगाल?
आमच्या संघटनेच्या माध्यमातून आता त्याला 2 वर्ष 3 वर्ष झाले, आमचे माजी सैनिक शेख साहेब जे मराठा बटालियनचे होते, त्यांचे सुपुत्र ते ज्यावेळेस मला भेटले, त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की सर, मला हे हे कन्सेप्ट असं करायचं. तर त्या माजी सैनिकांच्या कन्सेप्टसाठी माजी सैनिकाच्या मुली असतील, त्यांचे कुटुंबीय असतील आणि समाज ह्या सामाजिक कार्यामध्ये जे ॲक्सिडेंट आपल्या हायवेला होतात, कुठं कुटीर रुग्णालय आपलं करमाळ्याचं असेल, तिथल्या सेवेला, ॲक्सिडेंट सेवेला हा हर हमेशा आमचे माजी सैनिक संघटनेचे ॲम्ब्युलन्स ते साजिद शेख, जे आमचे माजी सैनिकाच्या परिवारामधील एक सदस्य आहेत, ते चालवतात. आणि उजनी एक तुम्हाला किस्सा सांगतो, उजनी जलाशयामध्ये ज्यावेळेस बोट मिळाली होती त्यावेळेस सगळ्यात पहिली माजी सैनिकाची ॲम्ब्युलन्स त्यांच्या मदतीसाठी करमाळ्यामधून वांगी इथे, कुगाव येथे सर्वप्रथम पोचली होती. आता पांडे जातेगाव ह्या हायवेवर बरेचसे अपघात होतात, तिथं माजी सैनिक संघटनेची आमची ॲम्ब्युलन्स ही सेवेसाठी, करमाळ्यातल्या जनतेसाठी, लोकसेवेसाठीच आहे. त्यांनी सारा त्या संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना पूर्ण ते मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्या करमाळाकरांनी त्याचा लाभ घ्यावा. आणि कधीही आमच्या ॲम्ब्युलन्सवर एक मोबाईल नंबर आहे, त्या नंबरला 24/7 तुम्ही कधी बी डायल करा, आमची ॲम्ब्युलन्स लोकसेवेसाठी तत्पर पोहोचेल.